नमस्कार, आपण पाहतात रयत संवाद न्यूज चॅनल. श्री वटवृक्ष स्वामी महाराज मंदिरात श्री गुरुपौर्णिमा भक्तिभावाने साजरी, लाखो भाविकांनी घेतले दर्शन. श्री वटवृक्ष स्वामी महाराज मंदिरात श्री गुरुपौर्णिमा भक्तिभावाने साजरी करण्यात आली. यावेळी लाखो भाविकांनी दर्शन घेतले. भाविकांची गर्दी लक्षात घेऊन श्री स्वामी समर्थ दर्शनाकरिता मंदिर परिसराचे महाद्वार रात्री दोन वाजता उघडण्यात आले होते. पहाटे चार वाजता समितीचे चेअरमन महेश इंगळे यांच्यासह भाविकांच्या उपस्थितीमध्ये मंदिराचे पुरोहित मोहनराव पुजारी, मंदार पुजारी यांनी श्रींची काकड आरती व गुरुपूजन केले. यानंतर मंदिर भाविकांना दर्शनासाठी खुले करण्यात आले. स्वामी भक्तांच्या रांगेची सोय मंदिराच्या दक्षिण महाद्वार परिसरात पत्रा शेड व शेडमध्ये बॅरिकेटिंग करून करण्यात आली होती. सकाळी सहा नंतर भाविकांची रांग फतेसिंह चौकाच्या पुढे गेली होती. सकाळी साडेदहा वाजता श्रींना महानैवेद्य दाखविण्यात आला. महानैवेद्य आरती संपन्न झाली. भाविकांच्या वाढत्या गर्दीमुळे भाविकांना टप्प्याटप्प्याने दर्शनासाठी मंदिरात सोडण्यात आले. स्वामी भक्तांना दर्शन सुलभतेने होण्यासाठी श्री वटवृक्ष स्वामी महाराज देवस्थानचे चेअरमन महेश इंगळे यांच्या मार्गदर्शनाखाली सचिव आत्माराम घाटगे, महेश गोगी, युवा नेते प्रथमेश इंगळे, शिवशरण अचले, श्रीशैल गवंडी, गिरीश पवार, संजय पवार, प्रसाद सोनार, सागर गोंडाळ, अमर पाटील आदींसह देवस्थानचे कर्मचारी व सेवेकरी यांनी परिश्रम घेतले. गुरुपौर्णिमानिमित्त देशभरातील लाखो भाविकांनी श्री स्वामी समर्थांचे दर्शन घेतले. श्री गुरुपौर्णिमा उत्सवानिमित्त पोलीस प्रशासनाकडून चोख पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला होता. उपविभागीय पोलीस अधिकारी विलास यामावार यांच्या मार्गदर्शनाखाली उत्तरचे पोलीस निरीक्षक राजेंद्र टाकणे, दक्षिणचे पोलीस निरीक्षक महेश स्वामी यांनी सर्वत्र पोलीस बंदोबस्त ठेवला होता. यावेळी तहसीलदार विनायक मगर यांनी उपस्थित राहत भाविकांना अडचण भासणार नाही याची दक्षता घेतली.